तरुणांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत, मुंबईकरांचं काय म्हणणं आहे, आपण पाहूया.
मुंबई महानगरपालिका निवडणूक असो किंवा इतर कुठलीही निवडणूक, मुंबईच्या नाक्या नाक्यांवर, कट्ट्या कट्ट्यावर राजकीय थिअरी चर्चा केली जाते, राजकीय थिअरी बनवली जाते. आपण मुंबईच्या पूर्व उपनगरात आहोत. उपनगराचा नेहमीच महत्त्वाचा वाटा राहिलेला आहे. आपल्यासोबत काही तरुण आहेत, त्यांच्याशी बोलणार की मुंबई महानगरपालिकेनंतर मुंबईचा महापौर कोण? काय वाटतं, तरुण चेहरा असावा का? आणि तरुण चेहरा असेल तर आदित्य ठाकरे यांच्या नावाला तुमची पसंती असेल का? आदित्य ठाकरे महापौर झालेले चालतील का?
100% तरुण चेहरा असायला हवा आणि आदित्यजी महापौर झालेलं चांगलंच आहे ना. त्यावेळेला त्यांनी जे प्रकल्प राबवले ते एकदम मुंबईकरांना पण त्याचा फायदा झाला. आता आपलं राणीच्या बागेतलं त्यावेळेला पण ट्रोल करण्यात आलं भरपूर की ते पेगविन वगैरे हे ते ते, पण आता त्याच्यावरच सर्व चालू आहे. भरपूर लोक येतात, बघतात. असे भरपूर प्रकल्प आहेत त्यांनी राबवलेत आणि चांगले त्यांना व्हायला पाहिजे त्याच्याबद्दल.
पण ते मंत्री होते, मंत्री झाल्यानंतर आता महापौर होणं हे थोडंसं मागे येण्यासारखं आहे. पण तरीसुद्धा मुंबईच्या विकासाचा दृष्टिकोन बघता किंवा मुंबईच्या विकासाचा मुद्दा लक्षात घेता आदित्य ठाकरे यांच्या व्यतिरिक्त कुठला चेहरा दिसतोय का महापौर पदासाठी? कारण अजून कोणी नाव प्रोजेक्ट केलेलं नाही.
नाहीच, तसा कोण व्यक्ती आपल्याला दिसत नाही आता सध्या, कारण की त्यांचा प्रशासनाचा अनुभव खूप दांडगा आहे. त्यांनी 2007 पासून कामं चालू केलेली होती, त्याच्यानंतर ते मंत्री राहिलेले आहेत आणि इन्फ्रास्ट्रक्चरच्या डेव्हलपमेंटमध्ये किंवा एन्व्हायरमेंटमध्ये त्यांचा पण योगदान खूप चांगलं आहे आणि कामं खूप चांगली आहेत त्यांची आणि आम्हाला खूप आवडेल की आदित्य ठाकरे जर महापौर झाले तर.
मित्र, तू काय सांगशील, आदित्य ठाकरे महापौर झालेले तुला आवडतील का आणि त्याच्याने काही फरक पडेल असं वाटतंय की काही फरक पडणार नाही?
100% या राजकारणामध्ये पण फरक पडेल, कारण सर्वसामान्य युवा, हा जो युवा आहे हा युवालाच पसंती देईल आणि आदित्य ठाकरेंचं वय बघता त्यांना राजकारणाचा एक दांडगा अनुभव आहे.
तुम्ही काय सांगाल, तरुण पिढीकडे या गोष्टी माहिती असतात का आणि त्याचा परिणाम होईल का या सगळ्या गोष्टी?
नाही, माहिती तर असतातच सगळ्यांना त्या गोष्टी, कारण त्यांनी जे मंत्री असताना कामं केलेली आहेत ती उल्लेखनीय कामे आहेत.
दुसरा कुठला तरुण चेहरा दिसतोय का तुम्हाला? अमित ठाकरेंचा एक ऑप्शन आहे किंवा इतर तरुण नेते, दुसरा कुठला तरुण चेहरा दिसतोय?
अमित साहेबांच्या बद्दल बोलायचं झालं तर आज जे विद्यार्थ्यांच्या मुद्द्यांवरती ते जे आज उत्तर देताना किंवा विद्यार्थ्यांसाठी जो लढा देताना जे पाहतोय ते असू शकतात, परंतु आमची जी एक सर्वसामान्य युवा म्हणून जर आम्हाला पसंती जर चेहरा हवा असेल तर हा आदित्य साहेब ठाकरेच असतील.
मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना आदित्य ठाकरे यांनी मंत्री म्हणून मुंबईमध्ये जी कामं केली ती चांगली आहेत आणि त्याची दखल तरुण पिढी घेते. त्यामुळे जर का तरुण चेहरा द्यायचा असेल तर आदित्य ठाकरे यांच्या नावाला पसंती या तरुणांकडून दिसून येते. Camera person Nagesh Dhotre, Pankaj Dalvi, Pudhari news, Mumbai.